नमस्कार, आपण पाहतात Khed Times. आजच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूया सविस्तर वृत्त. बातमी आहे Pune जिल्ह्यात चालणाऱ्या ऑनलाईन सट्टा बाजार आणि त्यावर झालेल्या पोलिसांच्या कारवाईची. ऑनलाईन सट्टा प्रकरणी Pune Gramin पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेने जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथे छापेमारी करून नव्वदहून अधिक जणांना ताब्यात घेतलं. परदेशासह देशातील अन्य राज्यातल्या छापेमारीनंतर ऑनलाईन बेटिंग ॲपची पाळेमुळे पुण्याच्या नारायणगावमध्ये सुरू होती. Pune नाशिक महामार्गावर नारायणगाव शहरातील एका इमारतीमध्ये हे काम सुरू होतं. संपूर्ण तीन मजली इमारत महादेव बुक आणि लोटस तीनशे पासष्ट या ऑनलाईन गेमिंगच्या पेमेंटचा कारभार या ठिकाणावरून चालत होता. याबाबत Pune Gramin पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी सविस्तर माहिती दिली. काय म्हणाले पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, चला पाहूया.
सर, काय प्रकरण आहे? यामध्ये किती जणांवरती कारवाई करण्यात आलेली आहे आणि किती कोटीचा टर्नओव्हर होता वगैरे अशी काही माहिती आहे?
अ, नारायणगाव पोलीस स्टेशन अंतर्गत आम्हाला एक माहिती मिळाली होती की इथे एका तीन मजली इमारतीमध्ये काही लोक एक कॉल सेंटर टाईप म्हणजेच बी पी ओ टाईप एक काम करत आहे आणि ते सगळं संशयास्पद होतं अशी माहिती होती. त्या अनुषंगानं काल आमच्या लोकल क्राईम ब्रांच त्यासोबतच S D P O Khed यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही ह्या प्रिमायसेसवर रेड केली आणि रेड केल्यानंतर आमचं असं लक्षात आलं आहे की काही बेटिंगच्या वेबसाईट्स आहेत, जसं की महादेव बुक आणि लोटस थ्री सिक्स्टी फाईव्ह ह्या दोन वेबसाईटशी संबंधित त्यांच्या पेमेंटचं जे प्रोसेसिंग आहे ते सगळं इथनं होत होतं.
यामध्ये किती जणांवरती कारवाई करण्यात आली?
अ, सध्या जे आहे ते आमचा पंचनामा हा सुरू आहे. त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर मोबाईल आणि लॅपटॉप्स हे जप्त करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि जवळपास नव्वदपेक्षा जास्त कर्मचारी हे यांनी ते प्रोसेसिंग करण्याकरता नेमलेले होते. ते सगळ्यांना जे आहे आमची चौकशी सुरू आहे.
नेमकं हे कशा पद्धतीने बेटिंग होत होतं, म्हणजे नेमकं कसं होत होतं?
मुख्य सूत्रधार कोण वगैरे?
ते बेटिंग हे ऑनलाईन होत होतं, परंतु त्याचं जे पेमेंट आहे ते वेगवेगळ्या अकाउंट्समधनं फिरवून ते देण्यात येत होतं. त्याचं प्रोसेसिंगच म्हणजे काही अकाउंट्सला पैसे टाकणे, काही अकाउंट्समधनं पैसे विड्रॉ करणे, ह्याचं प्रोसेसिंग इथे नारायणगावमध्ये होत होतं.
मुख्य सूत्रधार मुख्य सूत्रधार कोणी?
सूत्रधार कोण सर याचं?
मुख्य सूत्रधार म्हणून इथला स्थानिक एक ऋत्विक कोठारी आणि जुन्नर येथील बोकारिया नावाचे हे दोन गृहस्थ आहेत, त्यांची नावं समोर येत आहेत, परंतु ती चौकशी अंतीच मी त्याच्याबद्दल फार काही सांगू शकेन.
अशा स्वरूपाची ही कारवाई जिल्ह्यातली पहिली का राज्यातली कसं?
ही जिल्ह्यातली माझ्या माहितीप्रमाणे अशी पहिली कारवाई, पण राज्यात ह्यापूर्वी पण अशा प्रकारचे जे कॉल सेंटर्स आहेत ते पोलिसांनी रेड करून उद्ध्वस्त केलेले आहेत.
किती दिवसापासून सर हा चालले असेल?
ही आम्हाला जी माहिती आहे ती जवळपास दोन महिन्यांपासून ह्यांनी हा सेटअप केला होता, परंतु आम्हाला जशी काल ही माहिती मिळाली दुपारी, त्यानंतर आम्ही रात्री वर्कआउट केलं आणि त्याच्यावर आम्ही कारवाई केली.
याचे धागेदोरे राज्यात किंवा देशभर इतर ठिकाणी काय लागले
किती आरोपींना आता ताब्यात
ते तपासाअंतीच ते निष्पन्न होईल की याचे धागेदोरे राज्यात किंवा कुठपर्यंत आहे, दूरपर्यंत आहेत, ह्याची माहिती जी आहे ती तपास आता तर आम्ही गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
तपास?
एक दोन ते तीन दिवसानंतरच ह्याच्यामध्ये जसे पुरावे गोळा होतील त्याप्रमाणे ह्याच्याबद्दल अधिक स्पष्टता येईल.
किती जण ताब्यात घेतलेत आणि अं, अं, काय कारवाई होईल त्यांच्यावर?
जनतेला काय आव्हान करू?
नाही, आता तर आमच्या पंचनाम्याचीच प्रक्रिया चालू आहे आणि जे यांचे एम्प्लॉईज जे आहेत त्यांची पण चौकशी सुरू आहे सध्या. आता म्हणजे पंचनामा अंतीच आम्ही गुन्हा दाखल करून त्याच्यानंतरच पुढची कारवाई.
सर, ही मुलं कुठली ही मुलं कुठली वगैरे असं काही प्रथमदर्शनी?
काही ही जुन्नर भागातली आहेत, काही राज्यातली मुलं आहेत, पण मेजॉरिटी ही जी मुलं आहेत ही परराज्यातली मुलं आहेत.
सर, I P L सट्टा वगैरे याच्यातून चालायचा का?
I P L त्या महादेव बुक ॲपवर विविध प्रकारच्या खेळांचे सट्टे आणि इतरही काही बेटिंग होते किंवा गेम्स होते, व्हर्च्युअल गेम्स, त्या सगळ्यांचं पेमेंटचं प्रोसेसिंग इथे होत होतं. सो हां, सो I P L सट्टा असेल, इतर खेळांवरचा सट्टा असेल, त्या ॲप थ्रू जे जे बेटिंग घेण्यात येतं त्याचं पेमेंटचं प्रोसेसिंग इथे सुरू होतं.
पेमेंटचं प्रोसिजर.
बातमी आहे चिंबळीमधील तांब्याच्या तारांच्या चोरीची. चिंबळी गट नंबर सातशे नऊ मध्ये चोरट्यांनी विद्युत रोहित्रामधील चाळीस हजार रुपये किमतीच्या तांब्याचा तारा चोरून नेला. तसेच विद्युत रोहित्रामधील ऑइल जमिनीवर सांडून मोठं नुकसान केलं. या प्रकरणी विद्युत कंपनीचे गणेश बजरंग गायकवाड व एकतीस राहणार संत ज्ञानेश्वर कॉलनी दिघी यांनी फिर्याद दिली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्याविरोधात पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बातमी आहे तळेगाव Chakan चौकातील एका अपघाताची. Chakan येथे तळेगाव Chakan चौकात ट्रकच्या धडकेने एका तरुणाचा मृत्यू झाला. चौदा मेच्या भल्यापाठी ही घटना घडली. किसन राजाराम काळे वय पस्तीस राहणार पिंपरखेड तालुका वडवानी जिल्हा बीड असे अपघातात मृत्युमुखी पडलेल्या तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी मच्छिंद्र अंकुश गवळी वय छत्तीस राहणार Alandi यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत ट्रक चालक धर्मराज दगडू कचाटे वय पस्तीस राहणार खरपुडी खुर्द याला पोलिसांनी अटक केली आहे. बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात. धन्यवाद.